पुढची बातमी येते महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमधून. नागपूरचा खसरा क्रमांक 1 मौजा वागदरा पटवारी क्षेत्र क्रमांक 46 ग्रामपंचायत इसानी ही सरकारी झुडपी जंगल म्हणजेच ही केंद्र सरकारची वन जमीन आहे. सरकारने ही एक जमीन एका विशेष प्रकल्पासाठी राखीव ठेवली आहे असे ग्रामपंचायत कार्यालयाचे म्हणणे आहे. परंतु जिहादींनी कचरा टाकून आणि कचरा कुंड्या आणि इतर रद्दी वस्तू ठेवून या सरकारी जमिनीवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलं आहे. भीमनगर कॉलनीतील रहिवासी चिंतेत आहेत, कारण 400 एकर जमिनीवर भंगारजवळ दरवर्षी 1 किंवा 2 बेकायदेशीर मृतदेह आढळतात. येथे गांजा, दारू आणि चरस बेकायदेशीरपणे सर्रासपणे विकले जाते. या भागात माजी सरपंच संतोष काटरे यांनी सांगितले की स्थानिक नेत्यांच्या पाठिंब्यामुळे सरकारी जमिनीवर भंगार विक्रेत्यांचा अवैध व्यवसाय सुरू आहे.
मुख्य जी वस्ती आहे ही वस्ती लता मंगेशकर कॉलेजच्या मागची आहे, हिंगणा ज्या वस्तीत आहे. एवढे 400 एकरची ही जमीन आहे. या 400 एकरमध्ये लँड जिहाद केलाय. तुम्ही इथले पूर्व सरपंच आहात दादा, काय सांगाल तुम्ही या बद्दल आणि का किती वेळा तुम्ही या जमिनीसाठी तुम्ही आवाज उठवलाय?
मी बऱ्याचदा आवाज उठवला, कलेक्टरला पण निवेदन दिलं, तहसीलदारला पण निवेदन दिलं, SDOला पण निवेदन दिलं, पण तहसीलदार कलेक्टर हे लोक कारवाई करत नाही. हिचे जे सरपंच आहे हे आता 10 वर्षापासून होऊन राहिलं आहे. याच्या अगोदर इकडे जे पुराणी जी वस्ती आहे ती वेगळी आहे, पण हे आता त्याच्यामध्ये 100 एकर आहे. हे 100 एकरामध्ये 10 वर्षापासून अतिक्रमण चालू आहे. आता सध्या इथं 10 वर्षापासून BJPचा कार्यकाल चालू आहे आणि त्यांच्यावर समीर मेघे आमदार ह्यांचा हात आहे, म्हणून हे अधिकारी लोक कोणीही कारवाई करत नाही.
बिलकुल. काही एवढी जागा रिकामी आहे, अवैध तरीकेने इथे हे झालंय, म्हणजे अतिक्रमण झालंय, भविष्यात कमी जास्ती जीवाला धोका होऊ शकतो अशा कबाडी वस्तीमध्ये.
हिंदी.
हो, कबाडी तर आहे म्हणा, कबाडी उठल्या पाहिजे हे अशी माझी बी विनंती आहे, कारण की बहुत गंदगी फैललेली आहे इकडं. रोड वगैरे चांगलं नाही आहे व्यवस्थित, कोणी लक्ष करत नाही, काही नाही.
अवैध दारूचे अड्डे पण इथे आहे म्हणून कळलं.
दारू गांजे सगळेच आहे इथं, कोणी लक्ष देत नाही. सगळे सारी वस्तीमध्ये सगळे हे असं म्हणजे आहे.
अच्छा, काय मागणी आहे तुमची? मुख्य मागणी काय? का इथे फक्त दारू गांजा सट्टा एवढंच चालतं, कबाडीच चालते की काही मुलींसोबतही काही अभद्र व्यवहार केले जातात?
ना. नाही, ते सगळं तर माहीत नाही मला, मी कारण की कंपनीत जाते, तरी पण दारू पाणी गांजा वगैरे सगळं चालते या वस्ती, तेवढं माहीत आहे.
माहित नाही.
मग त्याच कॉलनीत राहणाऱ्या जिहादी अफजल मणियारने एका गर्भवती विवाहित हिंदू महिलेसोबत लव जिहाद केलाय.
झोपडपट्टीत राहणारा जिहादी अफजल याच्याकडे पश्चिम बंगालची 50 लाख रुपयांची पजेरो कार आहे. स्थानिक लोक म्हणतात की येथे दररोज नवीन चेहरे असलेल्या मुस्लिमांची संख्या वाढत आहे. येथे मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोरीची देखील संख्या वाढतीये. याचा एक आढावा घेतलाय आमच्या नागपूरच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूयात.
शहरात आत्ताच लव जिहादच्या एक मोठी घटना समोर आली आहे. या मोठ्या घटनेमध्ये मुलीला पळवून आणले आणि ते पळूनही पजेरो सारख्या गाडीत आणलेलं आहे. ही पजेरो गाडी आपल्या समोर आहे. ही 50,000 लाखाची गाडी आहे आणि 50 लाखाच्या गाडीत एका झोपडीत राहणारा मुलगा जो आहे तो आपल्या ज्या लव जिहादची जी शिकार मुलगी आहे तिला घेऊन तो आलेला आहे. आणि इतकंच नाही की ही गाडीत तो घेऊन आला ही स्टोरीच नाही आहे, ही गोष्टच नाही आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की तो झोपडीत राहतो आणि समोर कबाडी असलेला पूर्ण एरिया आहे आणि 400 एकरच्या त्या कबाडी वस्तीमध्ये पूर्णतः अतिक्रमण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचा नंबर, हा नंबर वेस्ट बंगाल 02 AD 7890 या पद्धतीचा हा नंबर आहे. याचा अर्थ वेस्ट बंगाल आणि वेस्ट बंगालच्या नंतर बांगलादेश आहे. कनेक्शन जे आहे ते इथे सरळ सरळ दिसत आहे. कारण जर ही नागपुरात गाडी आहे याचा अर्थ ही वेस्ट बंगालमधनं आणली आहे. वेस्ट बंगालमधून जर ती आणलेली गाडी आहे तर याचा अर्थ या लोकांचे काहीतरी संबंध आहे, हे वेस्ट बंगालमध्ये असतील आणि त्यानंतर तिथनंच जे घुसपेटे भारतात येतात त्यांच्याच माध्यमातून म्हणजे याच गाडीच्या माध्यमातून तिथे जे स्थानीय लोक आहेत त्यांनी सांगितले की इथे अनेक वेगवेगळ्या प्रांतातनं किंवा वेगळे जे आहेत ते लोक इथे दिसतात. अनोळखी लोक दिवसेंदिवस वाढताना दिसतात. म्हणजेच काय तर ते बांगलादेशी घुसपेटी पण असू शकतात आणि त्याचं एक कनेक्शन ही गाडी आहे असं आपण म्हणू शकतो. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.